नमस्कार, Sandhya's favourite रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भरलेली व तळून केलेली शिमला मिरची करणार आहे, जी फक्त एक 10 मिनिटात तयार होते व चवीला अप्रतिम लागते. चपातीबरोबर, भाकरीवर, कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला जर माझ्या या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवायला खूप आवडतील. हा एक वेगळ्या प्रकारचा मसाला आहे, ज्याच्याने तुमची मिरची एकदम चटपटीत व एकदम चवदार अशी लागते. तर आज ही शिमला मिरची आहे, मी ही स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. आपण भरलेली तळलेली शिमला मिरची करतोय, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही चिरून पण एक वेगळ्या पद्धतीने घ्यायचं आहे. ही देठाकडच्या बाजू आहे ना, ते थोडी अशा मोठ्या प्रकारे कट करून घ्यायची व त्याच्यातील बिया अशा पूर्ण काढून घ्यायच्या, अजिबात बी ठेवायचा नाही. अशा प्रकारे सगळ्या बिया याच्यातील काढून घ्यायच्या. अशा ही शिमला मिरची तुम्ही एकदा खाल्ली तर तुम्ही चपाती भाकरी बरोबर न खाता अशी कोरडीसुद्धा खाऊ शकता. आता मी सगळ्या आधी बिया काढून घेते. अशा प्रकारे मी सगळ्या शिमला मिरचीच्या बिया काढून घेतलेत. आता आपण एक ह्याच्यात भरण्यासाठी स्पेशल असा मसाला तयार करणार आहे. त्यासाठी तिथे इथे काय केलं मी, 2 बटाटे ही करून हे शिजवून मॅश करून घेतलेत. आता ह्याच्यासाठी आपण स्पेशल असा एक मसाला तयार करणार आहे ह्याच्यात टाकण्यासाठी. तो हाच की ह्याच्यात मी आता आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे टाकून ही मिक्सरवरती बारीक करून घेतले. मी आता हे सगळं ह्याच्यात टाकून घेते. साधारणतः एक 5 हिरव्या मिरच्या होत्या. हा स्पेशल मसाला, ही मसाला तयार करूनच तुम्ही मिरची तयार करा. इथं हा कांदा आहे, हा मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, तोही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता थोडीशी हळद टाकून घेऊया. आता बाकीचे आपण कोणतेही मसाले टाकणार नाही, एवढेच मसाले टाकून घेणार आहे, जेणेकरून याची टेस्ट छान लागेल किंवा सॉफ्ट लागेल. आता या आधी आपण हाताने मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चमच्यानेही करू शकता. सगळं आपलं हे हिरवं वाटण जे आपण केलं तर ते सगळं मिक्स झालं पाहिजे या बटाट्यामध्ये. हा मिरची तुम्ही खाऊनच बघा किती छान लागते.
आता हे आपलं सगळं मिक्स झालं, तुम्ही बघू शकता. छान असा आपला आता हा मिरचीचा मसाला तयार झाला. आता ही मिरची काय करायची, घ्यायची व पूर्ण असं आतपर्यंत भरून घ्यायची, अशा आतपर्यंत दाबून दाबून भरायची, पोकळ राहता कामा नये. आणि थोडंसं असं वरच्या बाजूने मोकळं ठेवायचं अशा प्रकारे. आता सगळ्या मिरच्या मी आधी भरून घेते. असं अंगठ्याच्या साहाय्याने आत दाबून भरून घ्यायचं अशा प्रकारे. अशा प्रकारे आता हे सगळ्या मिरच्या तुम्ही बघू शकता मी भरून घेतलेत. आपल्या सगळ्या मिरच्या आता भरून झालेल्या आहेत. एकदम अशा गच्च अशा भरले, थोडीशी जागा मोकळी ठेवायची. आता आपण काय करणार आहे, आता इथं गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल थोडंसं कमी वापरायचं, जसं आपण वडे ते तळण्यासाठी वापरतो ते नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी वापरायचं. आता आपलं हे तेल गरम झाले, बघू शकता छान असं तेल गरम झाले. त्याच्यामध्ये आपण ही मिरची सोडून घ्यायची, जेवढी तेलात बसेल तेवढी मिरची सोडून घ्यायची. गॅस मिडियम करायचा. साधारण एक मिनिटभर अशी तळू द्यायची. आता आपण हलक्या हाताने पलटून घेऊया, ज्यादा हलवत बसायची नाही, जेणेकरून मसाला बाहेर येण्याची शक्यता असते. मीडियम गॅसवर आपल्याला हे छान असं तळून घ्यायचे. साधारणतः एक 2-2 मिनिटांनी पलटून घ्यायची. साधारणतः एक 5 मिनिट झाल्यानंतर आपली ही मिरची तुम्ही बघू शकता किती छान अशी तळली गेली आहे. आता आपण ही बाजूला काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ही भरून तळून केलेली शिमला मिरची तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान व एकदम मऊ अशी दिसत आहे. ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा अशी कोरडीही खाऊ शकता. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा.